ते चारशे एकोणपन्नास फक्त जळगाव जिल्ह्याचे चारशे एकोणपन्नास शिक्षक अयोग्य केलेले आहेत.
अच्छा, हे फक्त जळगाव जिल्ह्यातले?
तरीसुद्धा अद्याप अजून कारवाई नाही, उलट ते लाखो रुपयाचं त्यांचं पेमेंट घेत आहे. आता यांच्याकडे दिलं आहे यां सगळीकडे, तर ते म्हणतात आज आता परत हिअरिंगा सुरू केल्या त्यांनी, काली झाले, आजही आहे, परवा आहे.
अच्छा.
तर परंतु हे जर असे मग आपले त- तरुण जे बिचारे आहे ओरिजिनल ते पडलेले होते.
वंचित राहतात.
त्याच्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमाने तुम्ही हे तुम्हाला देतोय की तुम्ही थोडंसं सी ओला आणि त्यांना हो करतो.
चौकशी कोण, जिल्हा परिषदकडनं होते ना, शिक्षण अधिकारी?
शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकाऱ्यांकडे जाऊन आलो सर, ते म्हणताय आम्ही याच्यात आरोपी आहे म्हणे फारुख सर. आम्ही आज आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटन मार्फत माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शिक्षण अधिकारी जळगाव यांना प्रत्यक्ष भेटून एक निवेदन वजा तक्रार अर्ज दिलेला आहे. आपण बघितला असाल की मागील दोन चार दिवसापासून एक पी डी एफ एकशे सव्वीस पानाची, ज्याच्यात चारशे एकोणपन्नास जळगावातले शिक्षकांना आपल्या नाशिक विभागातील शिक्षण विभागाच्या राज्यस्तरीय चौकशी समितीने अयोग्य दर्शवून त्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे की यांनी हे शिक्षक नोकरीस पात्र नाही. असे असताना सुद्धा दोन हजार तेवीसपासून ते शिक्षक आजही या ठिकाणी कार्यरत आहे, ते दरमहाचा पगार घेत आहे. फक्त जळगाव जिल्ह्यातले जर चारशे एकोणपन्नास शिक्षक हे प-, दरमहा अयोग्य असताना सुद्धा पगार घेत आहेत, तर महाराष्ट्र राज्यातले छत्तीस जिल्ह्यातील असे किती शिक्षक असतील? नाशिक विभागात एक गुन्हा दाखल झालेला आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनला, एक नागपूरला झालेला आहे. नागपूरला तीन उपआयुक्त उपसंचालक दर्जाचे अधिकारी जेलमध्ये आहे. नाशिक विभागात सुद्धा गुन्हा दाखल आहे. नाशिक विभागातील चारशे एकोणपन्नास लोकांना ज्या शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद जळगावने मान्यता दिलेली आहे त्यांच्यावर अद्याप कारवाई का झालेली नाही, त्यांच्यावर पोलीस गुन्हा का दाखल झाला नाही, यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत याबाबत चौकशीसाठी आलेलो आहोत. आणि जर प्रशासनाने वेळीच याच्यावर निर्णय घेतला नाही तर पंधरा दिवसाच्या आत आम्ही जनहित याचिका दाखल करू औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात. आणि शासनाचा होणारा लाखो करोडोचा हा अपव्यय, पैशाचा अपव्यय याच्यासाठी की जे नवीन तरुण पिढी आपली B S C, B Ed, B A, B Ed, B com, B Ed होऊन आहे नोकरीच्या शोधात, त्यांना तरी हे चारशे एकोणपन्नास जळगाव जिल्ह्याचे कमी झाले तर त्यांना तरी नोकरी मिळेल आणि ते योग्य शिक्षक आपलं शिक्षण आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे घडवू शकतील. म्हणून हा उद्देश घेऊन आम्ही आलेलो. याच्यात कोणीही वैयक्तिक घेता कामा नये, हा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांच्या हिताचा प्रश्न आहे आणि शासनाचा फसवणुकीचा प्रश्न आहे. म्हणून कृपया शासनाने त्वरित यावर लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला शासनाच्या त्या शिक्षण अधिकाऱ्यापासून तर शिक्षण विभागात कार्यरत असलेल्या उपसंचालक, संचालक, आयुक्त यांना सुद्धा पार्टी करावी लागेल, कारण की यांचं संगनमत नव्हे असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. त्यामुळे राज्य परिषदने दिलेल्या अयोग्य उमेदवाराला त्वरित बरखास्त करावे ही आमची विनंती. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन समन्वयक, जळगाव.